ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. वळूयात उर्वरित बातमीपत्राकडे. केंद्र शासनाच्या पश्चिमी क्षेत्र सांस्कृतिक केंद्र आणि सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या लोकमहोत्सवाला अर्थात यात्रा पश्चिम मालाप कार्यक्रमाला शनिवारी कुडाळपासून सुरुवात झाली. राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा राज्यातले त्र्याण्णव कलाकार या लोकमहोत्सवात सहभागी झाले आहेत. या कलाकारांनी सादर केलेल्या लोकनृत्यांना कुडाळकर रसिकांनी भरभरून दाद दिली.
कुडाळच्या कैलासवासी बाबा वर्धम स्मृती रंगमंचावर अतिरिक्त जिल्हाधिकारी रवींद्र सावळकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या लोकमहोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी केंद्र शासनाच्या पश्चिम क्षेत्राचे कार्यक्रम अधिकारी राकेश मेहता, जिल्हा माहिती अधिकारी मिलिंद बांदिवडेकर, कुडाळ नगरपंचायतचे मुख्याधिकारी देवानंद ढेकळे उपस्थित होते.
आपल्या ज्या लोककला आहेत त्याची त्यांची जपणूक व्हावी, त्यांचं संवर्धन व्हावं, त्या लोप न पावता पुढच्या पिढीच्या दृष्टीनं पुढच्या पिढीकडे त्याला हस्तांतरण होत असताना त्यांचा विकास व्हावा या उदात्त हेतून आपल्या शासनानं, केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जशा भारूड, पोवाडा, लावणी ह्या लोककला आहेत, तशाच प्रकारच्या लोककला या कार्यक्रमामध्ये जी चार राज्य चार राज्य पार्टिसिपेट झालेले आहेत, भाग घेतलेला आहे, त्याच्यामध्ये राजस्थान आहे, गुजरात आहे, गोवा आहे आणि आपलं महाराष्ट्र आहे. त्या राज्यातल्या लोककलांचा आस्वाद आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहे.
सोलापूरच्या पथकानं सादर केलेल्या गणेश वंदनेनं कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यानंतर याच पथकानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा वीरश्रीनं सादर करताच वातावरण चैतन्यमय बनलं आणि सुरुवातीलाच या लोकमहोत्सवात रंग भरला.
तीनशे साठ मावळा आपल्या सोबत घेतला आणि कोंढाणा किल्ल्यावर जात असताना कोळी वाड्यावरून वाट होती, पण कोळी आपल्याला सहकार्य करतील कुणास ठाऊक. तानाजीनं आपला वेश बदलला, सूर्याजीच्या गळ्यात संबळ अडकवला आणि तानाजी आणि सूर्याजी गोंधळी बनले आणि त्या कोळी वाड्यावर आले. कोळी वाड्यावर गोट्या नावाचं पोरगं खेळत होतं. त्या पोरानं पाहिलं आणि नायकाला म्हणते, हो नाईक, गोंधळी आलाय गोंधळी, संभाटण्याच्या बंबाट नाही, संभाळण भंबाळण संभाळण भंबाळण संभाळण वाजवायचं मी त्याच्याजवळ आहे. जगदंबे बघावं गोंधळी कसलाय. बाराबंदी तडकली, बाहेर आले नाही, शंका आली, बाप रे, गोंधळी म्हणावं तर गडी जबरदस्त आहे, नाही म्हणावं तर पोशाख गोंधळाचा आहे. विचारावं कुठून आला?
तुळजापुराहून गोंधळ घाला. दिली संधी तर घालू की गोंधळ, तेवढ्या करता तर आलोय. तानाजीचा मार्मिक शब्द त्यांना समजला नाही. या दौंडी दिली, गोंधळी आलाय, गोंधळ आहे, गोंधळी आलाय, गोंधळ आहे. संध्याकाळच्या टायमाला लोक जमा झाली. गोंधळ्याच्या पद्धतीने चौक भरला गेला. गोंधळ्यानं हातात बेल भंडार घेतला. आई उधा ए गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, ए गोंधळी गोंधळी आम्ही शिवाचे गोंधळी.
नंतर राजस्थान, गुजरात, गोवा आणि महाराष्ट्राच्या कलाकारांनी रसिकांवर लोकसंगीताचं गारूड केलं. नंतरचे अडीच तीन तास प्रेक्षागृहात फक्त टाळ्या आणि शिट्ट्या यांचेच होते. राजस्थानचं तेरा ताल, भावई, चरी, घुमार, कालबलिया नृत्य, गुजरातचं केरवानो वेश, डांगी, रासगरबा, हुडो गरबा, गोव्याचे घोडेमोडणी, गोफ, मुसळखेळ आणि महाराष्ट्राचा पोवाडा, भारूड, लावणी या एकापेक्षा एक लोकनृत्यांनी रसिक तृप्त झाले. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा लोकमहोत्सव होणार आहे. एकोणीस मार्चला मालवण, वीस मार्चला वेंगुर्ला, एकवीसला कणकवली, बावीस वैभववाडी, तेवीस देवगड आणि चोवीस मार्चला सावंतवाडीत या महोत्सवाची सांगता होणार आहे. Bureau news, Kokan Now, Kudal.